नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार.
नमस्कार.
जे कामराजनगर N19 इथे डेव्हलपमेंट चालू आहे, MMRDAकडनं डेव्हलपमेंट चालू आहे आणि ती डेव्हलपमेंट कशा पद्धतीने चालू आहे? जे झोपडीधारक आहे त्यांना ती डेव्हलपमेंट मान्य आहे का? आणि जर मान्य नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करताय की या स्थानिक रहिवासी गेल्या अनेक वर्ष इथे स्थानिक रहिवासी आहेत आणि त्यांना जागेवरती इथे झोपड्या मिळाव्या, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
या ठिकाणी जो रमाबाई आंबेडकर नगर पुनर्वसन प्रकल्प तो 16,575 घरांचा MMRDA आणि SRA संयुक्तपणे करते. पण या प्रकल्पाची माहिती जी सरकारी अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला द्यायला पाहिजे होती ती त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला दिलेली नाही. यांची एकही सर्वसाधारण सभा, अधिकृत सर्वसाधारण सभा झालेली नाही. याचा माहिती अधिकारामध्ये माझ्याकडे हे बघा, माझ्याकडे सर्व पेपर हे माहिती अधिकारामध्ये सगळे उपलब्ध आहे. आपण वेळोवेळी यांना विचारतोय की तुमच्या सर्वसाधारण सभा किती झाल्या, त्यावेळी अधिकारी कोण उपस्थित होते, तर आम्हाला ते माहिती लिहून देतात की कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नाही. आणि MMRDA ह्या प्रकल्पाची सुरुवातच एवढी खोटी झाली. जेव्हा करारपत्र सुरू करण्यात आली त्यावेळेला आम्हाला लोकांना सांगण्यात आलं की ज्यांना ट्रान्झिट कॅम्प पाहिजे तर ट्रान्झिट कॅम्प मिळेल, ज्यांना चेक पाहिजे ते चेक मिळेल, आपण लोकांनी करारपत्र करावी. म्हणून लोकांनी करारपत्र करायला सुरुवात केली. आणि करारपत्र करत असताना आम्ही जेव्हा माहिती विचारली की आत्ता 16,575पैकी किती लोकांनी करारपत्र केलेली आहेत MMRDA बरोबर, तर 8,500 200च्या अडीच का आसपास करारपत्र झालेली आहेत. पण ही करारपत्र, आमचा असा आरोप आहे की लोकांना खोटं फसवून ही करारपत्र केली गेली. कारण आत्ता MMRDमध्ये जेव्हा आम्ही माहिती पुन्हा प्रश्न विचारला की आम्हाला सदर या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्प कुठे बनवून मिळणार आहे, तर त्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्टपणे लिहून दिलं की या प्रकारची कोणतीही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही, असा कोणताही प्रस्ताव नाही.
ज्यावेळेस MMRDAने इथे डेव्हलपमेंट चालू केलं त्यावेळेस तुम्ही पत्रव्यवहार त्यांच्या संगती केला का आणि कशा पद्धतीने केला? जर स्थानिक रहिवासी इथे ट्रान्झिट कॅम्प मागतायत किंवा त्यांना चेक देऊन बाहेर पाठवतात, या संदर्भात तुम्ही काय त्यांच्या संगती पत्रव्यवहार केलेला आहे?
मी अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत, अनेक माहितीचे अधिकार टाकलेले आहेत की ह्यांनी चेक वाटप करताना किंवा MMRDA याचे ट्रान्झिट कॅम्प बनवताना रहिवाशांना सर्वसाधारणपणे ठराव मंजूर केला आहे का? कोणताही प्रकल्प करत असताना सर्वसाधारणपणे ठराव मंजूर होतो, तर असा कोणताही ठराव यांनी अजूनपर्यंत केलेला नाही आणि लोकांना अंधारात ठेवून हे सगळं काम चाललेलं आहे.
आज जो तुम्ही व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, जे संतोष जाधव उपजिल्हा अधिकारी आहेत यांना भेटून तुम्ही काय त्याच्याबद्दल निवेदन दिलं किंवा त्यांनी काय तुम्हाला पत्र दिलं का की जेणेकरून तुम्ही जे इथले रहिवासी आहेत यांच्याकडनं तुम्ही काही करारनामा करून घेताय आणि तो करारनामा इथल्या रहिवाशांसाठी कशा पद्धतीने चांगला आहे की वाईट आहे?
नाही, संतोष जाधवांनी जे पत्र दिलेलं आहे हे पॉईंट करून दिलेलं आहे. काही लोकांना जे ह्या प्रकल्पामध्ये ज्या लोकांना अजूनपर्यंत प्रकल्प समजला नाही, काही लोकांची मान्यता नाही, त्या लोकांचे जे लिडरशिप करतायत त्या लोकांना प्रत्येक सोसायटीच्या दोघा दोघा लोकांना ते पत्र दिलं. काल पत्र दिल्यानंतर आम्ही संतोष जाधव यांना जे उपजिल्हाधिकारी MMRDचे त्यांच्याकडे जाऊन भेटलो, त्यांना ह्या पत्रासंबंधात विचारलं तर त्यांच्याकडे कोणतेही उत्तर नव्हतं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हे पत्र विनंती पत्र तुम्हाला दिलं आहे की तुमचं घर अनिर्णित आहे, अजून कोणता निर्णय झाला नाही, तरीही तुम्ही MMRD बरोबर करारपत्र करा आणि SRAकडून चेक घ्या. तर आम्ही त्यांना प्रतिप्रश्न केला, जर आमचं अजून घरांची पात्रअपात्र निश्चित नाही आहे तर आम्ही तुमच्यावर का करारपत्र करा, उद्या घर आमचं अपात्र ठरलं तर जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? तर याच्यावरती कोणतंही त्यांच्याकडे उत्तर नव्हतं.
MMRDAने त्यांना घरं पात्र अपात्र असा काही जो निर्णय केलेला आहे, पण जर अपात्र नाही पात्र नाही आणि त्यांचे बी तुम्ही जर असे करारनामा करून घेत असाल तर हे कुठेतरी चूक आहे असं तुम्हाला वाटतं का?
100% चूक आहे. कारण हे घर मुंबईमध्ये आपल्या गोरगरिबांचं हे एक घर असतं, जे झोपडपट्टीमध्ये लोक गोरगरीब लोक मोलमजुरी करून घरकाम करून घर बनवतात. उद्या जर शासनाच्या ह्या प्रकल्पामध्ये जर घर अपात्र ठरलं तर त्यांना खूप खेटा माराव्या लागतील. आणि घर म्हणून आमची मागणी आहे की प्रकल्पामधील सगळीच्या सगळी घरं जोपर्यंत पात्र होत नाहीत तोपर्यंत कुणीही करारपत्र करू नये असं आम्ही लोकांना आव्हान केलेलं आहे.
N19मध्ये काय किती पात्र झोपड्या आहेत आणि किती पात्र नाही आहेत याच्याबद्दल तुम्ही काय पाठपुरावा केला आत्तापर्यंत?
N19मध्ये 4500 घरं आहेत. ह्यापैकी पात्र घरं फक्त 2 ते 2,500च झालेली आहेत. अजूनपर्यंत लोकांच्या पात्र अपात्रचा निर्णय झालेला नाही. तरीही जबरदस्तीने मला आश्चर्य वाटतं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाताने अपात्र लोकांना, अनिर्णित लोकांना चेक वाटले. महाराष्ट्रातलं पहिलं प्रकरण आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे सर्वोच्च पदावर आहेत महाराष्ट्राच्या, त्यांच्या हस्ते अपात्र अनिर्णित लोकांना चेक वाटले गेले.
आता सध्याच्या घडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोण तुम्ही पत्रव्यवहार केला आहे, ह्याबद्दल काही त्यांना माहिती पुरवली?
नाही, अजूनपर्यंत आम्ही देवेंद्र फडणवीसपर्यंत गेलो नाही. आम्ही नक्कीच त्यांच्यावर पत्रव्यवहार करणार आहोत. आणि ते देवेंद्र फडणवीस हे गरिबांचे जी परिस्थिती हे जाणतात आणि आम्हाला नक्की त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही फडणवीस साहेबांकडे नक्की जाणार आहोत आणि हा प्रकल्प त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडून नक्की माहिती घेऊ. जर हा प्रकल्प आम्हाला पटला तर आम्ही सरकारबरोबर आहोत. आमच्या लोकांची एक मागणी आहे की ह्या ठिकाणी जे महिला वर्ग राहतो किंवा जे गरीब गरीब राहतात ते बाजूच्या विभागामध्ये घरकाम करणं, सिक्युरिटी गार्ड आणि आमची मुलं ह्या प्रकल्पात ह्या ठिकाणी शाळा आहे. उद्या ह्या ठिकाणी पूर्णतः झोपड्या तोडल्या तर आज मोलमजूर करणारे लोकं कुठे जाणार आहेत? म्हणून आमची प्रामुख्याने मागणी आहे लोकांच्या, महिलांच्या जी घरकाम करतात, ज्याच्यावरती त्यांचं घर चालतं आणि ज्यांची मुलं इथे शिकतात, आमची ठामपणे मागणी आहे की आमच्या लोकांना या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्प बनवून मिळावं. ज्यांची दोन दोन घरं आहेत, ज्यांनी भाड्याने दिले आहेत, त्यांना नक्की तुम्ही चेक द्या, आमचा विरोध नाही. पण ज्यांचं स्वतःचं घर आहे, जे मोलमजुरी करून राहतात, त्यांना इथे घराची आवश्यकता आहे, त्यांना तुम्ही ट्रान्झिट कॅम्प बनवलं पाहिजे. आणि जोपर्यंत हा ट्रान्झिट कॅम्पचा विषय मिटत नाही किंवा सुटत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं करारपत्र MMRD बरोबर करणार नाही आहोत. काही लोक सांगतात की ज्यांनी प्रकल्पासाठी जे पुढाकार घेतला आहे ते सांगतात की आम्ही जे लोक चेक घेतील त्यांच्या घरामध्ये ह्या जे कॅम्प मागतात त्यांना आम्ही नेऊ, शिफ्ट करू. पण हा कोणताही शासकीय निर्णय नाही किंवा असा कोणताही शासनाचा निर्णय किंवा प्रस्तावही नाही आहे. म्हणून आमचा प्रकल्पाने विरोध आहे या गोष्टीला की आम्हाला कॅम्प पाहिजे, तो सुद्धा नवीन MMRDकडून जर शासनाला प्रकल्प करायचा आहे, जर शासन मागेल त्याला जर घर देत आहे, गोरगरिबांना घर मिळत आहे, तर आमची मागणी आहे, आम्ही प्रकल्पाबरोबर आहोत. आम्हाला या ठिकाणी आमच्या विभागातच राहत्या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्प मिळावं, तर आम्ही शासनाच्या बरोबर आहोत.
तुम्ही जो काल व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्या व्हिडिओची सत्यता जर बघता तुम्ही जिल्हाधिकारी राजेंद्र संतोष जाधव यांच्याकडे जाऊन त्याची काही पुष्टी केली किंवा त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं लेखी स्वरूपात?
नाही, मी माहितीचा अधिकार या ठिकाणी आमच्या विभागातच राहत्या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्प मिळावं, तर आम्ही शासनाच्या बरोबर आहोत.
तुम्ही जो काल व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्या व्हिडिओची सत्यता जर बघता तुम्ही जिल्हाधिकारी राजेंद्र संतोष जाधव यांच्याकडे जाऊन त्याची काही पुष्टी केली किंवा त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं लेखी स्वरूपात?
नाही, मी माहितीचा अधिकार टाकलेला आहे, त्यांनी लेखी आश्वासन काही दिलेलं नाही आहे, आमची फक्त चर्चा झालेली आहे. संतोष जाधवने आम्हाला सांगितलं की ही कोणती नोटीस नाही आहे, हे आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही कारण आत्तापर्यंत 4500मधल्या 2500 घरांनीच फक्त करारपत्र केलेले आहेत, बाकीचे बाकी आहेत जे आमच्याबरोबर आहेत. आमची मागणी आहे कॅम्पची, तोपर्यंत आम्ही करारपत्र करणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही आम्ही जे पत्र दिलं आहे त्या पत्राचे तुम्ही तुमचं उत्तर द्या. की आम्ही आजपासून माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की आम्ही त्याला एक उत्तर देणार आहोत. तो आम्ही उत्तर आम्ही या 7 दिवस मुदत संपायच्या अगोदर ज्यांना ज्यांना यांनी जे पत्र दिले, विनंती पत्र दिलं आहे, त्यावरती आम्ही कायदेशीर आमच्या वकिलाशी भेटून वकिलाच्या मार्फत आम्ही ते उत्तर आम्ही देणार आहोत.
तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे समाजसेवक शिवसेनेचे संतोष पिंगळे यांनी जो मुद्दा उचललेला आहे, गोरगरिबांना स्थानिक ठिकाणी घरं मिळावे आणि जो कामराजनगर ghatkoper विभागामध्ये जो डेव्हलपमेंट चालू आहे MMRDतर्फे N19मध्ये स्थानिक लोकांना जे गरीब रोजगार आहेत त्यांना स्थानिक जागेवरती एक बिल्डिंग बनवून द्यावी आणि त्या स्वरूपात त्यांना चेक न देता जागेवरती राहण्याचा त्यांना एक उपाययोजना करून त्यांचे जे लहान मुलं आहेत किंवा ज्या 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 काही ज्या छोट्या मोठ्या इथे नोकऱ्या करतात ते स्थानिक राहून इथे ते नोकरी करून त्यांचे लहान मुलाचं शिक्षण इथंच आहे. तर त्यांची असं म्हणणं आहे की बुवा MMRDने त्यांना एक स्टँडिंग कॅम्प इथे बनवून द्यावं, ते लोक इथे त्यांचं उपजीविका किंवा मुलांचं शिक्षण करतील, असं एक त्यांचं म्हणणं आहे. मी राहुल खंडीजोडसह रामकुमार, सत्य पोलीस टाइम, ghatkoper, Mumbai.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.